आई घालीता रे, कशाला आई घालीता हा?
चूक झाली देवा, लेकरूच येते.
लेकरू ये वय, बारीक आहे, चांगली पोरं काढील का आता गप्पा गप्पा.
पाया पडतो देवा, असं वाईट वक्त नका बोलू बुवा.
वाईट वक्त काय उपटशील का हा? अरे माळगांडा, तुला काही समजत नाही का? तुझ्या वावरात बसावल्यात ना, मग आम्हाला कशाला रे वर्दळ?
जनावरच आहे ती, त्यांना कळत असतं तर काय आली असती ती.
असं घ्या आणून सगळी गावात घ्या, चला.
हो, चुकी झाली देवा. हो देवा, हो माफ करा ना देवा, चूक झाली. हो देवा.
घ्या घ्या घ्या, चला.
पोट भरायला आलो देवा तुमच्याकडं. हो देवा.
पोट भरायला आला ना तर नीट भरावा, उगा माजल्यावानी नाही करावा काय.
चूक झाली.
आणून मारीन. चला घ्या.
हो देवा, ऐका ना हो.
नीट बांध रे.
नीट कोंडली का?
पार बांबू बिंबू लावून पॅक केली.
त्या बामणाच्या वावराचं काय झालं?
ते काय ऐकत नाही बुवा.
अरे दे म्हणावं, काय डोकं खातो?
पोरग येणार आहे म्हणला तिकडून अमेरिकेहून.
राम राम अण्णा.
काय रे?
काय नाही, पहिलवान दादांनी मायवाली बकरी नेली.
कोणी? अशोकनी? आणि का?
ती त्यांच्या वावरात गेली ती म्हणून.
आता तिथं काय तार फाडला घेण्या देण्याचं? कळाना ना वळाना, काय त्याच्या नादी लागायचं?
ते तुम्ही सांगितलं तर ऐकते ना ते.
तो काय ऐकणार आहे का? चापळ त्याच्याच हातापाया पड, ऐकलं तर ऐकलं.
पर एक बार तुम्ही बोलले असते.
अरे भाऊ, आमच्या गावचा मॅटर येतो चपळ.
कामाचा माणूस येतो, काय बोलावं तर कमी ना जास्त.
ए शकील, अरे गाडी पाठव ना लवकर.
हो दादा. अहो तानी मेंढर येतो, क्वाकरी लई किलवानी आरडत असते, सोडा ना.
दादा जाऊन द्या, सोडा, गरीब आहे बिचारा.
ए, तू मध्ये नको पडू. तुला माहिती माझं किती नुकसान झाले ते? का तुला दावीस का?
तुमचं नुकसान झालं तर मी भरून देतो, पाहिजे तर मायावाले पैसे देऊ नका.
पाहायला कसला माझे लय पैशावाल्याच्या पोटचा आहे ना? हा, उठ, निघ. एक परत जा आला ना तर बकऱ्यासारखा सोलून टांगीन झाडाला, कळले ना?
दादा, चुकलं ना राव, एवढं भारी माफ करा.
होय, तुझ्या भावाला पाठव बकरी न्यायला.
सरपंच, चांगलं नाही राव हे. गरीबावर नका करू अन्याय.
काय वा म्हणतात या रात्री काय मटण नाही मिळालं काय? ए वा म्हणतात त्याला काय फरकुट दे रे.
पाया पडतो दादा तुमच्या. हो गावकरी, कोणतरी समजून सांगाव. चूक झाली माय, चूक झाली माय, परत नाही.
कुठे? चल. चल.